या राज ठाकरेंचं करायचं तरी काय? मनसे कार्यकर्त्यांच्या मेंदूचा पार भुगा होत चाललाय. एकीकडे राज ठाकरे भाषणातून फडणवीसांवर टीका करतात आणि नंतर वर्षा बंगल्यावर जाऊन फडणवीसबरोबर चहा पितात. शिंदेला घरी जेवायला बोलावतात. त्यामुळं लोकांच्या मनात संभ्रम निर्माण होतो. हा काय टाइमपास लावला आहे. 5 सप्टेंबरच्या सभेमुळं मराठी माणसाच्या आशा फुलल्या होत्या, त्यावर राज ठाकरेंच्या या शिंदे फडणवीसांच्या गुपचूप भेटीमुळं पाणी पडू शकतं आणि भाजपला हेच पाहिजे. राज ठाकरे हे लक्षात घ्या. ठाकरे बंधूंमध्ये कधी काडी लागते याची वाट फडणवीस बघत आहे.
वेगवेगळ्या चर्चा रंगतायत, अफवा उठतायत. राज ठाकरे एका बाजूला उद्धव ठाकरे यांच्याबरोबर मनोमिलन करतायत आणि वारंवार मुख्यमंत्र्यांना का भेटतायत असा प्रश्न जनता तर विचारतेच आहे, मनसे आणि शिवसेनेचे चाहतेही विचारतायत. मुद्दा असा आहे, दोन राजकीय नेते एकमेकाला भेटतात तेव्हा ते राजकारणापलीकडे काही चर्चा करत असतील यावर आता जनतेचा विश्वास राहिलेला नाहीये. 50-55 मिनिटाच्या ठाकरे आणि फडणवीस यांच्या भेटीमध्ये फक्त नगरनियोजनावर चर्चा झाली असेल हे अजिबात संभवत नाही. मात्र या भेटीकडे लोक संशयाने पाहतायत हे सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. माझा प्रश्न असा आहे, राज ठाकरेंनी एकदा सांगून टाकावं की आपल्या मनात काय काय मनात आहे राज ठाकरेंच्या. याचं कारण एका बाजूला तुम्ही उद्धव ठाकरेंबरोबर एवढं मोठं मनोमिलन वरळीच्या डोममध्ये केलेलं आहे, त्याचा गाजावाजा झालेला आहे. मराठी माणसाच्या मनामध्ये ठाकरे बंधू एक येतात म्हटल्यावर काहीतरी क्रांती होईल अशी भावना निर्माण झालेली आहे. मराठी माणसाला आशा आहेत दोन बंधूंच्या एकत्र येण्यामुळे. कदाचित दोन बंधू एकत्र आल्यामुळे महापालिका निवडणुकीत त्यांचा फायदाही होऊ शकतो, पण त्याआधी, हा फायदा होण्याआधी लोकांच्या मनात जर संशय निर्माण झाला तर उपयोग काय आहे? आणि हा संशय राज ठाकरे आपल्या वागण्याने निर्माण करत आहेत. राज ठाकरेंनी ठाम भूमिका घेण्याची गरज आहे आणि उद्धव ठाकरेंबरोबर जर ते युती करणार असतील, अजून स्पष्ट झालेलं नाही ते युती करणार आहेत की नाही. राज ठाकरेंपुढे माझा प्रश्न इतकाच आहे की तुमची राजकीय भूमिका काय आहे हे तुम्ही स्पष्ट करायला हवं. उद्धव ठाकरे नरेंद्र मोदींवर टीका करतात, उद्धव ठाकरे फडणवीसांवर टीका करतात, उद्धव ठाकरे फडणवीस सरकारमधल्या भ्रष्ट मंत्र्यांविरुद्ध आंदोलनही करतात, पण या आंदोलनात मनसे किंवा राज ठाकरे सामील झालेले नाहीत हे लक्षात घ्या. राज ठाकरेंची राजकीय भूमिका अजून संशयास्पद आहे असं मला वाटतं.
फडणवीस सरकारशी एका बाजूला चांगले संबंध ठेवून आपल्याला लोक जर मतं देतील म्हणजे ठाकरे बंधूंच्या युतीला, असं जर राज ठाकरेंना वाटत असेल तर तो त्यांचा भ्रम आहे. तुम्हाला स्पष्ट राजकीय भूमिका महायुतीच्या सरकारविरुद्ध घ्यावी लागेल, जी तुम्ही आजपर्यंत घेतलेली नाही. राज ठाकरेंची भूमिका काय आहे? Modi यांची भूमिका तुम्हाला मान्य आहे का? अमित शाह यांची भूमिका तुम्हाला मान्य आहे का? फडणवीस जे काय करतायत, फडणवीस सरकारमधले मंत्री भ्रष्ट आहेत, याविषयी तुम्ही कधी बोलणार आहात का? त्यावर टीका करणार आहात का? भाषणातून राज ठाकरे बोलतात, त्यामुळे करमणूक खूप होते. पण जर एका बाजूला भाषणातून तुम्ही Modi सरकारवर टीका करणार, फडणवीस सरकारवर टीका करणार आणि नंतर जाऊन त्यांच्याबरोबरच चहा पिणार किंवा जेवणार किंवा शिंदेना जेवायला बोलवणार, मग लोकांच्या मनात संभ्रम हा निर्माण होतोच. असाच संभ्रम परवाच्या भेटीने निर्माण झालाय हे मला स्पष्टपणे सांगण्याची गरज आहे. मराठी माणसाच्या मनात वरळीच्या मेळाव्यानंतर ज्या आशा फुललेल्या आहेत त्या आशांवर पाणी पडू शकतं आणि याचीच वाट भाजप पाहतंय हे लक्षात घ्या. अजून महापालिका निवडणुकांना काही महिने आहेत, त्या कधी होतील आपल्याला माहीत नाही. ऑक्टोबर नोव्हेंबरला बहुतेक आता होणार नाहीत, त्या जानेवारी नंतरच होतील. पण तोपर्यंत भाजप वेळ काढेल, बघेल काय होतंय आणि या युतीमध्ये ठाकरे बंधूंच्या भाजप बिब्बा कालवायचा प्रयत्न करेल. तुम्ही लक्षात घ्या, बेस्ट पतपेढीची निवडणूक किरकोळ होती वगैरे ठीक आहे, पण त्याच्यानंतर त्या निवडणुकीनंतर प्रसाद लाड काय म्हणाले? राज ठाकरेंची भूमिका छोटी होती, त्यांच्यावर काय टीका करायची गरज नाही. त्यांची सगळी टीका म्हणजे प्रसाद लाडांची ही उद्धव ठाकरेंवर होती, कारण उद्धव ठाकरेंनी स्पष्टपणे भाजप विरोधात भूमिका घेतलेली आहे. उद्धव ठाकरे मध्यंतरी दिल्लीला जाऊन आले, तिथे राहुल गांधी आणि महाविकास आघाडीच्या इतर नेत्यांना भेटले, इंडिया आघाडीच्या इतर नेत्यांना भेटले. मुद्दा असा आहे की उद्धव ठाकरे इंडिया आघाडी सुद्धा राहणार आहेत आणि राज ठाकरेंशीही युती करणार आहेत असं दिसतंय. उद्धव ठाकरेंची भूमिका त्या मानाने स्वच्छ आहे. राज ठाकरेंना हे मान्य आहे का? उद्धव ठाकरे इंडिया आघाडीत राहिले तर राज ठाकरेंना चालणार आहे का? की राज ठाकरेंची भूमिका तळ्यात मळ्यात अशी आहे, म्हणजे एका बाजूला उद्धव ठाकरेंबरोबरही राहणार आणि दुसऱ्या बाजूला फडणवीस आणि शिंदेशीही बोलत राहणार, जिथे फायदा होईल तिथे जात राहणार, अशी भूमिका आहे का? मला असं वाटतं की दोन ठाकरे बंधू एकत्र आले म्हणून सुखावलेल्या मराठी माणसाला याचं उत्तर मिळालं पाहिजे.
ठाकरे बंधू हा ब्रँड आहे वगैरे ठीक आहे, बरोबर आहे, ठाकरे हा ब्रँड आहे. मराठी माणसाची अशी अपेक्षा आहे की या ठाकरे ब्रँडनी महायुतीच्या भ्रष्ट सरकारविरुद्ध लढावं. विरोधी पक्षाची जी स्पेस आहे ती या ठाकरे ब्रँडनी भरून काढावी. निदान MMRDA हे जे सगळा रिजन आहे या रिजनमध्ये तरी ठाकरे ब्रँडचा प्रभाव राहील असं दिसतंय महापालिका निवडणुकीमध्ये. पण त्याआधी राज ठाकरेंनी आपली राजकीय भूमिका स्पष्ट करण्याची गरज आहे. म्हणजे रोज उठून फडणवीसाशी भांडायला पाहिजे असं नाही, किंवा शिंदेना शिव्या घालायला पाहिजे असं नाही, किंवा अजित पवारची टिंगल करायला पाहिजे असं नाही. पण राजकीय भूमिका महायुतीच्या एकूणच कारभाराविरुद्ध आहे की नाही तुमची, हा खरा प्रश्न आहे. राहुल गांधी एवढं वोट चोरी विरुद्ध बोलतायत. राज ठाकरेही म्हणाले होते की महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत गडबड झालेली आहे. निवडणुकीनंतरच्या त्यांच्या भाषणात ते स्पष्टपणे म्हणाले होते. पण आता ते वोट चोरीबद्दल काहीच बोलायला तयार नाहीयेत, काहीही ते बोललेले नाहीयेत, काही विधान केलेलं नाही, काही स्टेटमेंट काढलेलं नाहीये. किमान राहुल गांधी जे करतायत किंवा महाराष्ट्रात जी गडबड झाली, अशा वेगवेगळ्या बातम्या आहेत, पनवेलला गडबड झाली, फडणवीसांच्या मतदारसंघात गडबड झाली, आणखीन कुठे गडबड झाली, याविषयी राज ठाकरेंनी भूमिका घ्यायला नको का? जर तुम्ही फडणवीसांना भेटता, जर तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटता, तर विचारा की त्यांना काय गडबड झाली आहे म्हणून. भाजप आणि निवडणूक आयोग संगनमत आहे का, हा प्रश्नही तुम्ही त्यांना करू शकता. ST कामगारांना भेटायला फडणवीसांना वेळ नाहीये, मात्र राज ठाकरेंना भेटायला ते ऐनवेळी सुद्धा वेळ काढतात. याचा अर्थ असा होतो की या भेटीतून निर्माण होणारा राजकीय रंग जो आहे किंवा या भेटीतून निर्माण होणारा राजकीय जो अर्थ आहे तो फडणवीसांना हवा आहे आणि हा अर्थ राज ठाकरेंना सुद्धा समजतोय, लक्षात घ्या. ते जरी मीडियाला म्हणाले की नाही बाबा, मी नाही गेलो राजकीय राजकारण बोलायला, मी गेलो ते नगर नियोजनावर बोलायला, तरी सुद्धा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं मनोमिलन होत असताना राज ठाकरे फडणवीसांना भेटले, कोणत्याही कारणाने भेटले तरी सुद्धा त्याचे राजकीय अर्थच काढले जाणार आणि त्यामुळे नवा संशय निर्माण होणार, हे राज ठाकरेंनी लक्षात घेतलं पाहिजे. माझा मुद्दाच इतका आहे की राज ठाकरे आपल्या अशा वागण्याने संशय निर्माण करतायत आणि ठाकरे बंधूंची जी युती आहे तिची विश्वासार्हता धोक्यात टाकत आहेत. ही विश्वासार्हता जर संपली किंवा कमी झाली तर त्यात भाजपचाच फायदा होणार आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे यापुढे राज ठाकरेंनी भेटी घेताना 10 वेळा विचार करायला हवा. आपण कुणाला भेटतो आहोत? तुम्हाला भाजपबरोबर जायचं असेल तर प्रश्नच नाही, तुम्ही जाऊ शकता. हा निर्णय घ्यायला तुम्ही मोकळे आहात. तुम्ही या आधीच्या निवडणुकीमध्ये भाजपबरोबर होतात हे लक्षात घ्या.
तुम्ही जाऊ शकता भाजपबरोबर, पण एका बाजूला ठाकरे बंधू एकत्र आले असं चित्र निर्माण करायचं, शिवसेना मनसे एकत्र आले असं चित्र निर्माण करायचं आणि मुख्यमंत्र्यांच्या भेटी घेत राहायचं, यामुळे विचित्र वातावरण निर्माण होतं, संशयास्पद वातावरण निर्माण होतं, माणसांची मनं आणि तुमच्या चाहत्यांची मनं खट्टू होतात, हे लक्षात घ्या. एवढंच सांगण्यासाठी हा व्हिडिओ आहे, हा इशारा आहे. कारण ठाकरे बंधूंच्या युतीची विश्वासार्हता टिकली नाही तर त्याचा महापालिकेत काहीही फायदा होणार नाही, फायदा भाजपचाच होईल, हे लक्षात ठेवलं पाहिजे.